जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक बावीस. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये नवविधा भक्तीचा महिमा वर्णन करीत आहेत. वाणी शुद्ध करी नामे, चित्त शुद्ध करी प्रेमे, नित्य शुद्ध होय नामी, वसंताही कामी धामी, कान शुद्ध करी कीर्तन, प्राण शुद्ध करी सुमन, कर शुद्ध राम पूजिता, पाद शुद्ध देऊळ जाता, त्वचा शुद्ध करी राज, मस्तक नमिता पादांबुज, रामापायी राहता, बुद्धी रामदासा सकळ शुद्धी. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये नवविधा भक्तीचा महिमा वर्णन करीत आहेत. आपल्या शरीरातील इंद्रियाची शुद्धी कशी होते याबाबत समर्थ सांगतात की भगवंताचे नामस्मरण केल्याने वाणी शुद्ध होते. भगवंतावरील माया प्रेम हे मनामुळे शुद्ध होते. भगवंताचे कीर्तन ऐकल्याने आपल्या कानाची शुद्धी होते. आपले भावपूर्ण मन प्राण शुद्ध करीत असते. श्री प्रभू रामचंद्राची पूजा केल्याने आपले कर शुद्ध होत असतात. भगवंताच्या देवळामध्ये दर्शनाकरता गेल्याने आपले पाय शुद्ध होतात. भगवंताला नमस्कार करताना डोके शुद्ध होते. आपली बुद्धी ही श्री प्रभू रामचंद्राच्या चरणकमलांना स्पर्श केल्याने शुद्ध होते. अशा प्रकारे आपल्या देहाची परिपूर्ण शुद्धी होत असते असे समर्थ रामदास स्वामी आपणास सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.